प्रजासत्ताक दिन या निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेर्डा खुर्द येथे आपण विद्यार्थ्याचं सांस्कृतिक कार्यक्रम छोटासा. आता तसं सांस्कृतिक कार्यक्रम म्हणलं की सर्वांना माहिती, डीजे, बाहेर रात्री डान्स स्पर्धा, पण हा छोटासा कार्यक्रम आहे. जर आपल्याला योग आला किंवा आपल्याला अजून एखादा शिक्षक चांगला भेटला, आपण तयारी करू आणि 15 दिवसानंतर आपण चांगला सांस्कृतिक कार्यक्रम रात्री, जसा आपण कोरोनाच्या आधी घेतला होता एक, तसा करण्याचा प्रयत्न करू. पण हा छोटासा देशभक्तीपर कार्यक्रम असल्यामुळं आपण सकाळी घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री रामेश्वर होके उपस्थित आहेत. मी मुख्याध्यापकांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. सुहास, फोटो काढ ना. विश्वजित ये. मोबाईल फोटो काढ सगळे. यानंतर आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच श्रीमती खोळवाळ यांचं स्वागत आमच्या शाळेच्या मॅडम वळसे मॅडम अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या गावचे उपसरपंच प्रल्हादराव रिंगणे यांचं स्वागत मुख्याध्यापक सर यांना अशी विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक विजयकुमार दायजे यांचं स्वागत राठोड सरांना अशी विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. फोटो काढा. यानंतर आपल्या गावातील दुसरे प्रतिष्ठित उत्तमराव आचार यांचं पण स्वागत राठोड सर करतील. उपाध्यक्ष आले नाही? बाहेर गेले.
यानंतर आमच्या शाळेतील विद्यार्थ्याचे पालक आणि आपल्या गावातलं कुठलंही ऑनलाईन काम असू द्या, ते तत्परतेने करतात असे संतोष गायकवाड यांचं पण स्वागत. राठोड सरांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करा. यानंतर आमच्या शाळेचे माजी अध्यक्ष, अध्यक्ष, माजी अध्यक्ष अभिमान रिंगणे यांचं पण स्वागत. राठोड सरांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. यानंतर शाळेचे माजी उपाध्यक्ष विजयकुमार रिंगणे यांचंही स्वागत. राठोड सरांना असं विनंती करतो, त्यांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या गावातील दुसरे व्यक्ती शेख सर, नाही, या, यांचंही स्वागत. पठाण. आणि तुम्हाला तर पावती शेखची दिली होती. हा? यानंतर दायजे पण यांचं स्वागत राठोड सरांचं. नाही, नाही. आज आहेत मॅडम, म्हणजे काय असतं? यानंतर अंगणवाडीच्या ताई आपल्या रिंगणे यांचं स्वागत. मॅडमना अशी विनंती करतो की त्यांचं स्वागत. यानंतर आपल्या गावातील आशा वर्कर श्रीमती रिंगणे यांचं सुद्धा स्वागत मॅडमना करावं असं विनंती करतो. नाव येत नाही ना? यांचे नाव माहिती नाव.